नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत गृहप्रवेशसाठी मोठा मराठी उखाणा. उखाणा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नाव घ्यायला सुरुवात करते गणपतीला स्मरून, नाव घ्यायला सुरुवात करते कुलस्वामीला स्मरून. आता माझ्या नवीन परिवाराची ओळख देते मी करून. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, अहोंना जन्म देणारी माझी दुसरी माऊली, ज्यांच्यामुळे आज सर्वांचे चेहरे आहे हसरे, असे आहे माझे सासरे. संसाराच्या वाटेवर नंदांनी दिला मैत्रीचा हात, धन्यवाद त्यांचे, त्यांनी मला दिली खूप साथ. लक्ष्मीच्या पावलांनी उमटतील माझ्या पावलाचे ठसे, माझी पण ओळख करून देते मी तृप्ती सचिन घुमडे. जमले आहे सर्व घुमडे यांच्या दारात, जमले आहे सर्व घुमडे यांच्या दारात, सचिन रावांचं नाव घेते आता येऊ का घरात. उखाणा आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला उखाणा कसा वाटला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.